निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
कुंभमेळ्याजवळ स्नान केलं आणि क्षणात सारं कुटुंब संपलं. दिल्लीच्या उत्तमनगर भागात राहणारे ओमप्रकाश आर्या हे दिल्ली हायकोर्टात वकील होते. ते त्यांच्या हुंडाई कारने कुटुंबासह प्रयागराजला कुंभमेळ्यासाठी गेले होते. कुंभमेळ्याजवळ पवित्र स्नान करून पत्नी पौर्णिमा सिंह, 12 वर्षीय मुलगी आहाना, 4 वर्षीय मुलगा विनायक पुन्हा दिल्लीच्या दिशेने येत होते. त्याचवेळी आग्रा लखनौ एक्सप्रेसवर 31 किलोमीटर अंतरावर कार पोहोचली असता तिथं भीषण अपघात झाला. कारवरील नियंत्रण सुटल्यानं ती दुभाजकाला आदळली आणि समोरून येणाऱ्या ट्रकला धडक दिली. हा अपघात इतका भयंकर होता की कार पूर्णपणे चक्काचूर झाली. या अपघातात कारमध्ये असलेले संपूर्ण कुटुंबच संपलं. या अपघातामुळे महामार्गावरील वाहतूक काही काळ थांबली होती. सूचना मिळताच पोलीस घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी कारमध्ये अडकलेले मृतदेह बाहेर काढले. पोलिसांनी सर्व मृतदेह पोस्टमार्टमला पाठवून तपासायला सुरुवात केली. दरम्यान या अपघातामुळे कार आणि ट्रक दोन्ही वाहन मोठं नुकसान झालं. पोलिसांनी क्रेनच्या सहाय्याने रस्त्यावरील अपघातग्रस्त वाहनं हटवली आणि मृत कुटुंबाच्या नातेवाईकांना माहिती दिली. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या RKNEWS चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. अपडेट रहा.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.